ना जेवायला चहा थंडा व्हायला लागलाय, कावाचं जेवण दिलंय तुम्हाला.
बरं बरं बरं. मग एवढं काय झंझळायला लागली?
मग जेवण दिलं तुम्ही कधीच लवकर जेवायला बसत नाही.
बर काय नाही, चल बसायला. हॅलो गाईज, या जेवायला. वैसून आज बनवली भेंड्याची भाजी. या जेवायला.
वाला शेंगा घ्यायच्या का? थोड्या टाकू,
टाकी जसं
डबल नको का?
नको बरं.
हरसून मी खायला लागले खिचडी. हरसून मला खिचडी बनवली म्या. तुम्हाला खिचडी आवडत नाही म्हणून भेंड्या बनवल्या.
खिचडी खाईन ना मी जराशी थोडी.
बर
हम्म हम्म
बर, हे पाणी घ्या तुम्हाला तिकून.
बस राहू दे. सुट्टी असली की भूक नाही लागत मला.
नाही
हा, खाऊ नाही वाटत.
आमचा हे टाइम आहे, आम्हाला लागतात भुका.
तू तर राग रागच बोलवते बापा जेवायला मला.
मग तुम्ही गोडीन जेवणच करत नाही, मग तुम्हाला म्हणावं लागतंय तसं जेवण करा पटकन.
मग तू म्हणून मला मजा नाही येत, भूक नाही लागत मला सुट्टीच्या दिवशी. काम केलं जेव्हा भूक लागते. हा
काम तर करून येईलच आहे ना, अर्धी रजा होती तर.
हा पण मग दुपारपासून घरी आहे ना, मग भूक नाही लागत ना, खाऊ नाही वाटत.
जेवण केलं नाही तुम्ही आज दुपार आपण घरी.
तुला माहित नाही सुट्टी असली की मला खाऊ नाही वाटत. हम्म?
ही चहाची आदत आहे तुम्हाला, म्हणून तुम्हाला जेवू नाही वाटत. चहाची आदत चांगली नाही, दही खा
सवय आता ती सुटत नाही माणसाची सवय.
जेवणासोबत. तर आता इकडं तुम्हाला सवय तर मग ताक प्यायचं जेवणासोबत थोडं.
ताक पेत नाही का उन्हाळ्यात पेत मग ताक.
हम्म, ही चहाची आदत चांगलीच नाही,
हम्म ती गुजराती लोकांची आदत आहे.
म्हणून सवय लागली तुम्हाला. सुरतला राहतो आपण तर.
हम्म हम्म
आम्ही जेवणासंग कांदा खातो बापा. चहा घ्यायची आदत नाही, लोणचं खायचं थोडं.
हम्म बरोबर.
चहानं काय जेवू वाटत नाही. आणि तुम्हाला सांगून सांगावून तर मी कटाळून गेले, ही चहाची आदत सोडा म्हणून.
काय तुला म्हणलं ना आदत सुटत नाही म्हणून.
जेवू वाटत नाही तर मग सकाळी एक गिलास दूध प्यायचं.
काजू बदाम हे टाकून.
रोज रोज कटाळा येतो ते बीपी आता. हा, रोज रोज कटाळा येतोय.
हम्म पोळ्या गरम करेल मी तुम्हाला मस्त कडक चहा खायला. कडक पोळ्या चांगल्या लागतात चहा सोबत, मस्त लाल लाल भाजी तेलावाल्या.
हा बरोबर.
भेंडी कशी झाली?
भेंड्या मस्त झाल्या.
हरसू म्हणे मम्मी तिखट नको बनवू, खाऱ्या भेंड्या बनव म्हणे मिठातल्या.
नाही, भेंड्या थोड्या तिखटच पाहिजे तेव्हा मजा येते खायला. अशी नाही येत.
मिठातले चांगल्या होत्यात पण.
तिखट असल्यावर मजा येते मग.
हम्म वालाच्या शेंगा करेल होत्या म्हणून मग तशा केल्या, त्याला आवडतात त्या. खिचडी सोबत खायच्यात म्हणे मला.
मजा आली. पोळी घे मला, खिचडी टाक दे.
पोळी नाही खायची हो मला.
हा, खिचडी खातो मग मी जरशी.
ध्यान मग पा
बरोबर.
थंडी झाली आता. वाट पाहा लागतील जेवायसाठी. तुम्ही चला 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 म्हणता, एकट्या माणसाला खाऊ वाटत नाही. आणि जेवण करा म्हणलं म्हणता मला मळमळच होती, जेवूच नाही वाटत.
भूक लागल्यावर तेव्हा खायची मजा येते ना, अशी थोडी मजा येते खायची.
कामाला जायला असले तुम्हाला जेवू नाही वाटत.
हम्म
दवाखाना करा तुम्ही, जेवू नाही वाटत, जेवू नाही वाटत तर.
दवाखाना करायचं काम नाही. आणि तुला माहित नाही का मग पोळ्यापासून जेवणच असायचं.
हम्म
हम्म हा,
अंगी नाही लागत तुमच्या,
तुमच्या अंगी लागलं बरं झालं.
तुमच्या अंगी लागायला पाहिजे ना.
हम्म?
तुमच्या
नाही कोणा खाल्लं तरी नाही लागत.
छकूच आणि तुमचं शरीर सारखंच आहे, अंगी नाही लागत तुमच्या.
हा,
आणि आमच्या दोघायच्या
तुमच्या लागते है ना?
काही खाल्लंच लागतंय आमच्या अंगी.
हम्म.
आम्ही काही पण नाही खात, चांगलंच पाहिजे आम्हाला खायला. बाहेरच्या वस्तू लय खातो आम्ही.
हा, मंचुरियन, पावभाजी
हा असं मग ना पाहिजे आम्हाला, घरातलं नाही पाहिजे एवढं.
है ना?
हम्म. अंड्याचा घोटाळा,
हम्म
खिमा,
हम्म.
डोसा गिसा असला तेव्हा मजा येते आम्हाला.
मला खाली एकच आवडतो, वडा सांबर, इडली सांबर.
मला नाही आवडत इडली.
हम्म.
इडली तर खाऊ नाही वाटत बापा मला,
का
आवडत नाही मला पहिल्यापासून.
ना त्या दिवशी घेतली होती, तो कुठं खाल्ली होती?
तुमच्या संग राहून राहून तुम्ही भाजी खात नाही, चिकन बिकन तर मग खाणं सुटलंय. एकटेल खाऊ वाटत नाही, तुम्ही दोघं खात नाही. सगळा परिवार खायला असला मग मजा येते काही वस्तू खायला.
तुझ्या बापाच्या इथं गेल्यावर खाजान चिकन गिकन.
लय खाल्लं तर मग मला सहन होत नाही आता.
तुला तर म्हणतो मी आणायचं, तुला खायचं असेल तर घेऊन येतो, तर तू नाही म्हणती.
एकट्या माणसाला नाही खाऊ वाटत. झालं का जेवण?
झालं झालं, पाणी घेऊनच.
जेवण झालं?
हो बस
जेवण करायचं ना मग म्हणता बोलती मला राग राग.
केलं ना मग आता बस झालं.
किती केलं? पाणी घेऊन येते मी, मग झालं आता.
हम्म.
काऊन तू झालं?
भरलं मग पोट.
हा.
पोट भरलं. हे काढून घेते सुक्कन, हे कचरा आल्लक टाकावं लागते.
मग कसं म्हणतो
बोलते कचऱ्यावाले लोक मग.
काय बात करायची?
हा, हे असं हे असं खरकट उरेला असलं ते आल्लकच पण नीट ठेवावं लागतंय. पन्न्यान हे आल्लक ठेवायचं, सगळं आल्लक ठेवायचं, नाही तर पाचशे रुपये दंड आहे.
मग पाणी घेऊन ये ना हात धुवायला. झालं ना तो?
घेऊन येते ना.
बाय गाईज, आमचे जेवण झाले.